रेवती सुळे बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे यांची लेक आणि शरद पवार यांची नात. त्यांच्या लग्नाच्या बातमीची चर्चा सध्या सगळीकडे आहे. सुप्रिया सुळे यांची जवळची मैत्रीण असणाऱ्या सुशील कुमार शिंदेंच्या कन्या स्मृती शिंदे यांच्याकडून सोशल मीडियावर काल ही माहिती देण्यात आली आणि त्यानंतर आज सुप्रिया सुळेंनीही या गोष्टीवर शिक्कामोर्तब केलं. सुप्रिया सुळेंनी सोशल मीडियावर पोस्ट केली आहे की सांगायला अतिशय आनंद होत आहे की आमची मुलगी रेवती हिचा विवाह अरुण लखानी आणि वंदना लखानी यांचा सुपुत्र सारंग याच्याशी निश्चित झालाय. सुप्रिया सुळेंच्या पोस्टनंतर रेवती यांच्या लग्नाच्या बातमीवर शिक्कामोर्तब झालंय. रेवती सुळे यांचं लग्न Nagpur चे उद्योजक सारंग लखानी यांच्याशी होते आणि हे लग्न नितीन गडकरी आणि फडणवीस यांच्या मध्यस्थीने झाल्याचं सांगण्यात येते. पण तुम्ही म्हणाल की सुप्रिया सुळेंच्या लेकीच्या लग्नात आम्हाला कशाला रस, आम्हाला का सांगताय, त्यांचं ते पाहून घेतील, माध्यमांना तरी कशाला हव्यात चौकशा. पण थांबा, रेवती सुळेंचं लग्न सारंग लखानी यांच्याशी होतंय, ते Nagpur चे आहेत, या लग्नासाठी फडणवीस गडकरींची मध्यस्थी आहे. या झाल्या चर्चेत आलेल्या बातम्या. पण त्याहूनही या लग्नाची जास्त चर्चा होण्याचं कारण आहे सुप्रिया सुळेंच्या लेकीचं लग्न ज्या घरात होते त्यांचे RSS आणि भाजपशी असणारे संबंध. एकीकडे सुप्रिया सुळे आणि शरद पवार आजवर ज्या विचारसरणीच्या विरोधात राजकारण करत आले त्याच विचारसरणीच्या कुटुंबात सुप्रिया सुळेंच्या लेकीचं लग्न कसं काय? त्यामुळे सुप्रिया सुळेंचे होणारे जावई नेमके आहेत कोण, काय करतात, लखानी कुटुंबाचा RSSशी आणि भाजपशी संबंध कसा, खरंच नितीन गडकरींनी या लग्नात मध्यस्थी केली आहे का? पाहुयात सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी सुप्रिया सुळेंच्या कन्या रेवती सुळे यांची पार्श्वभूमी सांगते. ज्येष्ठ नेते शरद पवार यांची नात आणि सुप्रिया सुळे यांची लेक या पलीकडे रेवती सुळे यांची ओळख सांगायची तर त्या राजकारणात सक्रिय नाही, पण रेवती सुळे यांनी प्रतिष्ठित लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून पदवी पूर्ण केली आहे. राजकारणात सक्रिय नसल्या तरी 2024च्या बारामती लोकसभा निवडणुकीत रेवती सुळे यांनी पहिल्यांदाच आपल्या आई सुप्रिया सुळे यांच्यासाठी प्रचारात सक्रिय सहभाग घेतला होता. रेवती सुळे या सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असतात, त्यामुळे राजकारणात सक्रिय नसल्या तरी त्यांचे भरपूर फॉलोअर्स आहेत. रेवती सुळे यांचं Nagpur च्या सारंग लखानीशी लग्न होणार असल्याची बातमी सुशील कुमार शिंदे यांच्या कन्या स्मृती शिंदे आणि सुप्रिया सुळेंचा मुलगा विजय सुळे यांच्याकडून सोशल मीडियावर देण्यात आली. त्यानंतर आज सुप्रिया सुळे यांनी ही पोस्ट करत रेवतीच्या लग्नाची माहिती दिली. आता येऊयात सुप्रिया सुळे यांच्या जावयाकडे. सुप्रिया सुळेंचे होणारे जावई सारंग लखानी यांचा जन्म 1992 मध्ये झाला. सारंग यांनी कोलंबिया बिझनेस स्कूल आणि IIM बँगलोरमधून त्यांचं शिक्षण पूर्ण केलं. 2010 ते 2017 या कालावधीत ते राष्ट्रीय स्तरावरती बॅडमिंटन खेळायचे. मग 2017 मध्ये त्यांनी विश्वराज ग्रुपमध्ये कामाला सुरुवात केली. सुरुवातीला ते लीड प्रोजेक्ट कोऑर्डिनेटर म्हणून काम करत होते. त्यानंतर 2018ला त्यांनी नीती आयोगात इंटर्नशिप केली आणि 2018 पासून ते विश्वराज ग्रुपमध्ये ऑपरेशन आणि स्ट्रॅटेजी विभागामध्ये व्हाईस प्रेसिडेंट म्हणून कार्यरत होते.
त्यानंतर 2020 ते आजपर्यंत विश्वराज ग्रुपमध्ये ते एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर म्हणून काम पाहतात. या कुटुंबाची पार्श्वभूमी पाहायची तर सारंग लखानी यांचे वडील अरुण लखानी हे नागपुरातील एक प्रसिद्ध उद्योजक आणि सामाजिक कार्यकर्ते आहेत. तर सारंग लखानी यांची आई वंदना लखानी या विश्वराज एन्व्हायरमेंट्समध्ये कार्यकारी संचालक असून कंपनीचे HR आणि प्रशासकीय काम पाहतात. तर भाऊ सिद्धार्थ लखानी हे देखील कौटुंबिक व्यवसायात संचालक म्हणून कार्यरत आहेत. लखानी कुटुंबाचे मूळ गाव बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर आहे. तिथे त्यांचं कुटुंब पारंपरिकपणे कापूस जिनिंग आणि ऑइल मिल व्यवसायात होतं. पण अरुण लखानी यांचं शिक्षण नागपूरमध्ये पूर्ण झालं आणि पुढे नागपूरमध्येच त्यांनी उद्योग आणि व्यवसायाला सुरुवात केली. सध्या अरुण लखानी हे विश्वराज ग्रुपचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक आहेत. ही कंपनी पाणी व्यवस्थापन, सांडपाणी प्रक्रिया आणि रस्ते बांधणी क्षेत्रात काम करते. यासोबतच ते क्रीडा क्षेत्रात आणि समाजसेवेतही कार्यरत आहेत. Nagpur 24/7 पाणी पुरवठा प्रकल्प हा देशातील पहिला शहरव्यापी 24 तास पाणी पुरवठा करणारा प्रकल्प आहे. नागपूर महानगरपालिकेसोबत मिळून राबवलेला हा उपक्रम राष्ट्रीय स्तरावर एक मॉडेल मानला जातो, जो विश्वराज ग्रुपचा प्रकल्प आहे. तसंच नागपूरमध्ये सांडपाण्यावर प्रक्रिया करून ते पाणी महाजेनकोच्या वीज प्रकल्पांना विकण्याचा प्रकल्पही लखानींनी राबवलाय. तसंच या कंपनीने राष्ट्रीय महामार्ग आणि राज्य महामार्गांच्या अनेक प्रकल्पांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आहे. लखानी कुटुंब केवळ उद्योजक नसून बॅडमिंटन क्षेत्रातही त्यांचा मोठा वाटा आहे. अरुण लखानी हे महाराष्ट्र बॅडमिंटन असोसिएशनचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या कार्यकाळात महाराष्ट्रात बॅडमिंटनच्या पायाभूत सुविधांमध्ये मोठी वाढ झाली. खेळाडूंना कॉर्पोरेट स्पॉन्सरशिप मिळवून देण्यात आणि जिल्हा स्तरावर स्पर्धांचं आयोजन करण्यात त्यांचा मोठा वाटा असल्याचं सांगितलं जात आहे. बॅडमिंटन असोसिएशनची राष्ट्रीय स्तरावरची जी संघटना आहे त्याचेही अरुण लखानी खजिनदार आहेत. सारंग लखानी यांना लहानपणापासूनच बॅडमिंटनची आवड आहे. त्यांनी बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशनच्या अनेक आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलं आहे. या कुटुंबाचा RSS आणि भाजपशी संबंध काय? तर व्यवसाय आणि खेळाव्यतिरिक्त हे कुटुंब सामाजिक कामातही कार्यरत आहे. ऋणाधार ट्रस्ट आणि लक्ष्मणराव मानकर ट्रस्टचे अरुण लखानी हे अध्यक्ष आहेत. ऋणाधार ट्रस्ट या संस्थेद्वारे जीवन संपवलेल्या शेतकरी कुटुंबातील मुलांना शिक्षणासाठी मदत केली जाते. तर लक्ष्मणराव मानकर ट्रस्ट हा ग्रामीण आणि दुर्गम भागात विद्यालयांच्या माध्यमातून शिक्षण पोहोचवण्याचं काम आणि आदिवासी भागातील उपक्रमांसाठी काम करतो. इथेच येतो RSSचा संबंध, कारण लखानी कुटुंबाच्या माध्यमातून सामाजिक काम करतं ते लक्ष्मणराव मानकर ट्रस्ट RSS कडून स्थापन झालेलं ट्रस्ट आहे. लक्ष्मणराव मानकर RSSचे पहिल्या पिढीतले सक्रिय नेते होते. जनसंघाच्या माध्यमातून त्यांनी राजकारणात प्रवेश केला. त्यानंतर ते भारतीय जनता पक्षाची स्थापना झाल्यानंतर भाजपात सक्रिय राहिले. 1962, 1967 आणि 1972 साली त्या निवडणुका लढवल्या. त्यापैकी त्यांना 1967च्या निवडणुकीत यश मिळालं होतं. नंतर 1977 साली भंडारा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत ते खासदार म्हणून निवडून आले होते. त्यामुळे लखानी कुटुंबाचं RSSशी नातं जोडलं जात आहे. लखानी कुटुंबात RSS मध्ये कार्यरत असणारे लोक देखील आहेत. अरुण लखानी यांचे काका दामोदरदास लखानी हे मलकापूरमध्ये RSSचे नगर संघचालक म्हणून सध्या कार्यरत आहेत. त्यामुळे लखानी कुटुंब RSS मध्ये सक्रिय आहे अशा चर्चा चालू झाल्या आहेत. बरं, या कुटुंबाचा संबंध फक्त RSS नाही तर सध्या भाजपशी देखील जोडला जातोय. रेवती सुळे यांचे होणारे सासरे म्हणजे अरुण लखानी यांनी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राचे सहकोषाध्यक्ष म्हणून जबाबदारी सांभाळली आहे. तसंच त्यांनी पूर्वी भाजपमध्ये IT समन्वयक म्हणूनही काम पाहिलं आहे. त्यामुळे सुप्रिया सुळे यांच्याशी सोयरीक करत आहेत, ते भाजपशी संबंधित आहेत हे इथे स्पष्ट होताना दिसतं. आता या लग्नात नितीन गडकरींनी मध्यस्थी केली अशा चर्चा का आहेत? तर अरुण लखानी आणि नितीन गडकरी यांचे अतिशय घनिष्ठ आणि जुने संबंध आहेत. दोघेही Nagpurचे असल्यामुळे त्यांचे व्यावसायिक तसेच कौटुंबिक संबंध आहेत. अरुण लखानी हे गडकरींच्या अनेक विकास प्रकल्पांमध्ये विशेषतः जलव्यवस्थापन आणि पायाभूत सुविधांमध्ये तांत्रिक सल्लागार किंवा भागीदार म्हणून ओळखले जातात. गडकरींच्या विजनला जमिनीवर उतरवण्यात लखानी यांचा मोठा वाटा मानला जातो. लखानी हे गडकरींच्या पूर्ती समूहाच्या संचालकांच्या यादीत देखील होते. पाणी पुरवठा प्रकल्पामुळे 2012च्या महापालिका निवडणुकीदरम्यान गडकरींशी जवळीक असल्याचा लखानींना फायदा झाला असल्याच्या बातम्याही आल्या होत्या. इंडिया टुडेच्या बातमीनुसार लखानी ग्रुपच्या विश्वराज इन्फ्रास्ट्रक्चरला ज्या पद्धतीने निविदा देण्यात आल्या त्याबद्दल पूर्वी अजित पवार यांनी शंका उपस्थित केली होती. Nagpur महानगरपालिका निवडणुकीसाठी एका निवडणूक रॅलीला संबोधित करताना अजित पवार यांनी 24/7 पाणी पुरवठा योजनेची चौकशी करण्याची मागणी केली होती. तर दुसरीकडे नितीन गडकरी आणि शरद पवार यांची राजकारणापलीकडची मैत्री सर्वश्रुत आहे. त्यामुळे गडकरींनी हे लग्न जुळवलं असल्याचं सांगितलं जात आहे. एकंदरीतच काय तर रेवती सुळे यांचं लग्न हे अरेंज मॅरेज असल्याचं सांगितलं जात असून ते जुळवण्यात भाजपच्या नेत्यांचा सहभाग महत्त्वाचा असल्याची चर्चा सध्या राज्यभरात आहे. एकीकडे सारंग लखानी हे मारवाडी असून त्यांच्याशी अरेंज मॅरेज कसं, इथपासून ते RSS आणि भाजपचा विरोध करणाऱ्या सुप्रिया सुळे शरद पवारांनी या विचारधारेशी संबंधित कुटुंबात आपल्या कुटुंबातल्या कन्येचा विवाह कसा काय जमवला असे अनेक प्रश्न लोकांकडून विचारले जात आहेत. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.